सा सात अं, तर नऊ पर्यंत, दहा पर्यंत, जास्तच हायस्ट मला दहा पर्यंत.
हम्म, हम्म. दहा पर्यंत दहा पर्यंत घेता तुम्ही.
हो. आता मला यावर्षी आलं दहाच.
हा हा तुम्हाला आता मग इथं काय वाटते, आज सात जून आहे, आपलं सात जानेवारी आहे दोन हजार पंचवीस, इथं आल्यावर काय वाटते तुम्हाला आता?
हो. आमच्या पराठीला पानच नाही ना.
नाही का? नाही, बरेच लोक मध्ये शंभरच बोंड लागत नाही.
हो.
तर तुम्ही काय करा, आज आपण लाईव्ह व्हिडिओ मध्ये मोजू एखा एखादं झाड. हा, आज सात जानेवारी आहे की नाही दोन हजार पंचवीस, ते ते झाड मोजा एकदा. या
आमच्या पराठीला ब- पानच नाही राहिलं.
असं का?
नाही नाही नाही, एक नुसती बोंड बी.
हा हा. आता काय करा, या याचं बुडापासून काय करा, शेंड्यापर्यंत याच्या पा- फळफांद्या मोजा. या ना, या दोघं तिघे या, हिंमत करा. <laughs> पूर्ण पूर्ण तुम्ही नाही का, का थांबा, पोरं युवा शेतकरी हात ना आपल्यासोबत दोघं तिघं.
हो, बरं बरं बरं.
हा हा, सगळे बुडापासून घ्या, बुडापासून फळफांद्या मोजा, तसं नाही बोंड डायरेक्ट फळफांद्या मोजा.
नाही नाही नाही. ते- ते- या- या बोर्डाच्या या
हा, आणि नंतर एका फांदीचे बोंड मोजा, जोरात मोजा.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस,
सतरा,
हे हे सोडली,
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस,
तेवीस, चोवीस, सत्तावीस,
ते सोडली,
तीस तीसच
एकतीस,
हा ते सोडली, एक साईड एक या साईडच्या सोडले आहे ना सगळ्या.
पकडाय.
बत्तीस, चौतीस, पस्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस आणि शेहेचाळीस.
पंचेचाळीस.
छेचाळ छेचाळ सोडून द्या, आपण काय करू चाळीसच पकडू जा. हा, चाळीस फळफांद्या आणि पाच बोंड असतील नाही कायला, कमीत कमी.
हो, पाच गुंठाच्या वर आहे,
जास्त आहे, सहा सात आहे.
हा, सात सात आठ नऊ हात.
वर आहे.
आता याचं मोजा आहे काका, मोजायचं तुम्ही, याचं मोजा, माझं याचं मोजा.
सहा सहाच्या वरच आहे. सहा सात सहा सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
कंपल्सरी सहाच आहे. सहा सात सहा सात.
नऊ दहा आहेत, नऊ दहा.
नऊ, दहा.
हा, नऊ दहा सात समजा आपण पाचच पकडू जा, नऊ दहा सोडून द्या वरचे पाच म्हटलं चाळीस फळफांद्या म्हटलं तर किती व्हायले, दोनशे बोंड.
दोनशे दोनशे.
बरेच लोक म्हणजे शंभर बोंड लागत नाही म्हणतात. तर हे सरासरी आता आपण मधातलं झाड घेतलं, याच्यामध्ये सूर्यप्रकाश सारखा भेटते, जसं अंतर पाच सात एक आहे की नाही, लावताना एका फुटानं लावायचं, नंतर वाच नरका आणि उभाट झाड उपटून काढायचे याच्यात. म्हणजे जे भेसळ झाड राहते की नाही, ज्या झाडावर आळी येते, ज्याला नॉन बीटी म्हणतो, ते एकही झाड नाही ठेवायचं. आळीवाले सगळे झाड उपटून काढायचे. आळीचं जे झाड येते किंवा आळीचं जे पॉकेट म्हणजे नॉन बीटीचं पॉकेट त्याच्यामध्ये मिक्स केलं जाते की नाही, ते आपला खर्च वाढवायसाठी आहे मुद्दाम. आपल्याला ते आळी दिसली की आपण दुकानाशिवाय थांबतच नाही, भारी भारीच्या औषधी आणायच्या मग मारासाठी, मग ते मुद्दाम आपला खर्च वाढवायसाठी ते पॉकेट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला कसं आहे बघा, पहिले सुरुवातीला बीजी वन बीजी टू आलं, बीजी वन बीजी टू मध्ये दोन प्रकारच्या आळ्या मारायच्या, म्हणजे crack one crack two genes होते त्याच्यात. तर दोन प्रकारच्या आळ्या मारायच्या याच्यामध्ये. पण हे काय झालं, जेव्हापासून हे त्याच्यामध्ये नॉन बीटी मिक्स करायला की नाही, तेव्हापासून त्याचे धंदे लय वाढले, कंपनीचं प्रोडक्शन वाढले आणि दुकानदार धंदे वाढले. पण प- पहिले काय झालं, बीजी वन आणि बीजी टू आलं समजा, तेव्हा दुकानदार धंदे सगळे बस बसले होते, बंद झाले, दुकानात गिऱ्हाईक जायचं नाही. पण आता जेव्हापासून ही आळी आली की नाही, तेव्हापासून दुकानावर माणसं गिऱ्हाईक मावत नाही समजा. म्हणजे जेवढं जास्त दुकान चाललं तेवढा फायदा कंपनीचा, आणि जेवढा फायदा कंपनीचा तेवढा फायदा गव्हर्नमेंटचा समजा. तर हे सगळं आपला खर्च वाढवायसाठी सिस्टम आहे सगळा. त्याच्यामुळे नॉन बीटी झाडं सगळे उपटून काढायचे.
ते ओळखायचे कसे?
फोटो एक फोटो लिहिलो. अं,